पृथ्वीला थोडासा हात लावा आता. वसुंधरे नमः. हा, सुपारी ठेवा तिथं आता मधी. हा, आता आपल्याला गणपतीची पूजा करायची बरं का. तत्पूर्वी आहे ना तुम्ही गंध लावा तुमच्या हातानेच आता. हा, लाल गंध लावा.
पुढची प्रॅक्टिस आताच कर बरं का गोट.
हा, लाल गंध लावा तुझ्या कपाळाला.
सगळ्यात शेवट त्याचा नंबर आहे, त्याला आधीच नंबर लागते का?
हा. आता आपल्याला गणपतीची पूजा करायची. आपलं तुळशीचं लग्न आहे म्हणून तुळशीचं का अगोदर ऐका, गणपतीची पूजा करायला लागती म्हणून गणपतीची पूजा करायची आपण.
नाही.
मग आता श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यां नमः, श्री लंबोदराय नमः, श्री विनायकम एकादशम गणपते द्वादशम गजानन दशम तस सर्व सिद्ध करो प्रभू गजाननाय. आता पाणी टाकीत राहायचं. गजाननाय स्नानं समर्पयामि. गणपती देवाय मंगल कार्याय स्नानं समर्पयामि. गणपती यमुने चंद्रभागा जल स्नानं समर्पयामि. आता आहे ना त्या गणपतीला आहे ना थोडं बास पाणी झालं का, आता पंचामृताने आंघोळ घालायची. हा, असं थेंब थेंब सोडायचं. पंचामृताय स्नानं, दधी स्नानं समर्पयामि, दुधाय स्नानं समर्पयामि, मधाय स्नानं समर्पयामि, गुडाय स्नानं समर्पयामि, शर्कराय स्नानं समर्पयामि. आता गणपतीला 5 पंचामृताने आंघोळ घातली. आता चांगल्या पाण्याने आंघोळ घालायची. शुद्ध दक जल स्नानं, शुद्ध जग जल स्नानं समर्पयामि. आता एक पान ठेवायचं तुळशीच्या शेजारी आणि त्या पानावर अक्षता ठेवायच्या, खाली 1 रुपयाचा डॉलर ठेवायचा आणि त्याच्यावर गणपती ठेवायचा. आणि ताटातच तुम्ही आहे ना, आता उठायला लागेल तुम्हाला, ताटातच आहे ना गणपतीला गंध लावा. चंदनम समर्पयामि, हरिद्रम चंदनम समर्पयामि, चंदनम समर्पयामि, हरिद्रम कुंकुम तिलकम चंदनम समर्पयामि. आता गणपतीला गंध लावला का? हा तो हा हा त्या तुळशीपाशी ठेवा तो पानाच्या पानावर. हा, पानावर ठेवला का? त्या गणपतीला गणपतीला उदबत्ती फिरवायची आता. कर्पूर गौरम करुणावतारम संसारदारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंद्रे ममं भवामी सरिता नमामि. उदबत्ती फिरव, कापूर फिरवला का म्हणजे उदबत्ती फिरवा. हा हा, ठेवा तिथं.
खाली गणपतीला.
आता गणपतीला ठेवा तिथं फिरवल्यानंतर.
तुळशी
हा, आता गुळ खोबऱ्याचा निवद आहे ना गणपतीला दाखवा.
आहे का? नसेल तर साखर ठेवा. चला लवकर, टाइम नाही. जर साखर ठेव.
साखर ठेवा, साखर.
हा, आणि त्या साखरेला पाणी फिरवा. पाये प्रसादाची वाट द्यावे धुवून या दाट, शेशी घेऊन या जाईन, तुमची झाली भोजन, झालो एक जावा, तुम्हा सोडून या देवा, तुका म्हणे चित्त करून राहिलो निवांत. आता आपण साखर नैवेद्य दाखवला ना? हा, ओके. आता आपण तुम्ही कृष्णाला आतमध्ये घ्यायचं. हा, आणि तत्पूर्वी तो दिवा आहे ना, दिव्याला पुष्पाणी पाणी व्हायचं. तो कृष्ण ताटात घे, कृष्ण ताटात घे कृष्ण. हा, दिवा तिथं ठेवा, दिव्याला तिथंच आहे ना, असं पाणी घ्या थोडंसं फुलानी, दोन थेंब फुलानी पाणी टाका. गुड. अरे का असं करायचं, त्याने गेलं बघा असं करेक्ट. हा, चला ओके. चला आहे ना, हळद कुंकू लावा दिव्याला, गंध लावा, फुलं वा, फुलाच्या पाकळ्या करून वा रे, पटापट वा.
फुलाच्या पाकळ्या करा. आले आले ब्राह्मण आले.
फुलाच्या पाकळ्या करून आहे ना त्या दिव्याला वा. हा, आणि ते घंटा तिथे घ्या, घंट्याला पाणी वा. हा, लावला ना? ओके. आणि ते त्यांना आहे ना गंध लावल्यानंतर अलंकार लावायचे, म्हणजे अक्षता लावायची. हा, तो घंटा असा वाजवायचा, नाद ब्रह्माय.
घंटा वाजव.
हा, आता त्या दिव्याच्या शेजारी कुठेतरी ठेवून द्या तिथं, नाही पानावर ठेवून दिलं तरी चालेल.
देवाच्या शेजारी.
ओके. कृष्ण घ्यायचा. आता कृष्णाला आपण आंघोळ घालायची, हळद लावायची, हा?
आंघोळ घाला.
लग्न करायचे. हा, श्री गणेशाय नमः, श्री कृष्णाय नमः, श्री गुरुभ्यां नमः, श्री लंबोदराय नमः. पाणी घालीत राहा. ओम कृष्ण वंदे जगद्गुरु वासुदेवाय स्नानं समर्पयामि. गंगा स्नान समर्पयामि, गोदावरी जलस्नानं समर्पयामि, इंद्रायणी जलस्नानं समर्पयामि, चंद्रभागे जलस्नानं समर्पयामि, यमुनेच जलस्नानं समर्पयामि. बास. पाणी पाच नद्यांच्या पाण्याने आपण आंघोळ घातली. आता आपण काय करायचं माहितीये का? आता हळद लावायची, त्याला हळद चोळायचं कृष्णाला. हा, हाताने हळद चोळायची थोडीशी. ते फुल फुल खाली ठेव. हा. बा, खाली ठेवून द्या परत आता. हा, आता आहे ना पाण्याने आंघोळ घालायची, शुद्ध पाण्याने परत आंघोळ घालायची. शुद्ध जगजल समर्पयामी.
कृष्णाला आंघोळ घाला.
आता त्याच्यावर पंचामृत घ्यायचं, पंचामृत स्नान घालायचं. आता.
पंचामृत दधिस्नान समर्पयामी, दुधाय स्नान समर्पयामी, शर्कराय स्नान समर्पयामी, मदाय स्नान समर्पयामी, गुळाय स्नान समर्पयामी, पंचामृताय स्नान समर्पयामी. आता शुद्ध जल स्नान समर्पयामी. चांगल्या पाण्याने परत आंघोळ घालायची. कृष्णाला पुसून घ्यायचं. चांगल्या तांब्यातल्या पाण्याने घ्या असं वरकर. बस. आता एका ताटात ठेव कृष्णाला, पुसून घे. ओके, तुझ्याकडे तोंड कर त्याचं कृष्णाचं. तुझं तोंड कुठे? हा, आता ओला लाल गंध लावायचा. हा,
चमकू नको आतलं तो करतोय ना.
जाऊ दे, राहू दे, आता काय हरकत नाही.
इकडे तोंड कर, इकडे केलं तरी चालतं.
तुझ्याकडे तोंड कर त्याचं.
मी म्हणलो बस.
गंध लावला का? हा, अलंकार लाव, म्हणजे अक्षदा लाव. समर्पयामि. हळद कुंकाचा ते टीका लावा. ऐ ग.
अक्षदा टाक.
हा, फुलवा.
अक्षदा टाक.
फुलवा. आ.
ए, अक्षदा टाक त्याच्यावर.
अक्षदा टाक. अलंकाराय समर्पयामी. हार घाला. हार असला तर नाही का?
फुलं आहे ना.
एक तुळशीला घातलाय का? खाली तांदूळ टाका त्याच्या कृष्णाच्या.
काय?
ऐ, ऐक, ऐक, थांबा. ए, तुळशीला आहे ना, जसं आपण कृष्णाची पूजा केली तशी सौभाग्यवतीने तुळशीची पूजा करायची. पाणी घालायचं.
तिकडेच थांब तू लांब, आपण आज लांब आहे.
बांगड्या. यावळ बोरा चिंचा सगळं ठेवा. आणि थोडी साखर ठेवा प्रसाद म्हणून, तिचं तोंड गोड करा. काय.
आहे. ते काय तिकडे आहेत ना.
अक्षदा वाच.
श्री लंबोदराय नमः. श्री विनायकम एकादशं गणपते द्वादशं गजाननं न च विघ्नमय तस्य सर्व सिद्ध करो प्रभु. अष्टविनायकं नमस्ते. तुलसी विवाह प्रारंभ करिते सूर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. स्वस्ति श्री गणनायकं
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो विनायकमहं चिंतामणि सेवरं
म्हण म्हण, तुला येतं ना म्हणता, म्हण.
सुरवरं विघ्नेश्वरं मोदरं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं सदा मंगलं शुभलग्न सावधान. गंगा सिंध्या चर्मण्वती
लईच लांब उभे आहेत तुळशीपासून.
वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सहिता पूर्या सदा मंगलं शुभलग्न सावधान. राजा या सदा मंगलं शुभलग्न सावधान.
प्रथमपदी पासून गजाननाशी आज कुळस्वामिनी कुलदैवत आठववाज कृपा प्रसादे गणो महामंगल फलदायी आशीर्वाद पांडुरंग देतसे ठाई ठाई. सूर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान. आली
लग्न घटी घेऊनिया घरा गुह्यते मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करता
दोघे करावी उभी.
वाजंत्री बहुगलबलान करणे सूर्या सदा मंगलं शुभलग्न सावधान.
तदैव लग्नं तदैव ताराबलं तदैव
चंद्रबलं विद्याबलं दैवबलं तदेव
लक्ष्मीबलं तदैव. टाळ्या वाजवा. दर्शन मात्रे मान.
नको. आहे का? नको नको.
दर्शन मात्रे मान, दर्शन मात्रे मान, कामना पूर्ती. लंबोदर पीतांबर
वंदना
दास
रामाचा वाट आहे सदना संकटी पावावे
सुरवर वंदना. जय देव जय देव जय
मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन
जय देव.
युगे 28 वामांगी
युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा.
पुंडलिकावती
पुंडलिकावती परब्रह्माले गा, चरणी वाहे भीमा उदरी शोभा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा हिच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. तुळशी माळा गळा कंठे रुद्राक्ष, कासे पीतांबर कस्तुर ललाटी. देव धर नित्य देती, हनुमंता पुढे उभे राहते.
जय देव
जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा हिच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. आषाढी कार्तिकी ओ येती, चंद्रभागेमध्ये स्नान करती.
भक्तजन येती
दर्शन या मात्रे तया होय मुक्ती.
केशवाशी नामदेव, माधवाशी नामदेव, भावे वा. जय देव
जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा हिच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, आत्मनावा प्रकृती स्वभाव. करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं भजे.
हरे
राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे.
बाजरी बस. आता अक्षता घ्या, फुलं घ्या, बाकीच्यांना आरती द्या सगळ्यांना.